नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अगदी झटपट तयार होणारा पंधरा ते वीस मिनिटात हा pulao. तर यासाठी स्वच्छ धुवून घेतलेलं पाचशे ग्राम एवढं चिकन आहे, त्यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला, या ठिकाणी गरम मसाला देखील वापरू शकता, अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा एवढा धणे पावडर घालायची आहे, पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आहे आणि खड्या मसाल्यांमध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते खडे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. तर यामध्ये मी घेतलेले आहे चार ते पाच वेलची, त्यानंतर लवंग, दालचिनी आणि काळी मिरी घेतलेली आहे. तेजपानं दोन ते तीन घालायचे आहे आणि जोही तुमच्याकडे चिकन मसाला चिकन मसाला किंवा बिर्याणी मसाला असेल तो आपल्याला एक ते दीड चमचा घालायचा आहे. तर या ठिकाणी हे वाटण जे आहे ते दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, आलं लसूणची पाणी घालून केलेली ही पेस्ट यामध्ये आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये एक चमचा घातला आहे आणि एक लिंबू यामध्ये पिळायचा आहे, त्यामुळे pulao ला खूप छान अशी चव वाढते. त्यानंतर अर्धा किलोच्या चिकनच्या pulao साठी आपल्याला तीनशे ते साडेतीनशे ग्राम एवढी दहीचा वापर करायचा आहे. त्यानंतर पुदिन्याचे पानं वापरायची आहे, मूठ भरून एवढी आपल्याला कोथिंबीरीची पानं घालायची आहे. तर कोणत्याही pulao म्हणा किंवा बिर्याणीसाठी पाचशेला तीनशे ग्राम किंवा साडेतीनशे ग्राम एवढं दही वापरलं तर ते अगदी परफेक्ट असं प्रमाण होतं. तर याला व्यवस्थित सगळीकडे आपले मसाले आतपर्यंत जातील अशा पद्धतीने याला लावून घ्यायचं आहे. मॅरिनेशनला तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर अजून चांगलं, तुमच्याकडे कमी वेळ असेल तर दहा ते पंधरा मिनटं याला ठेवायचं आहे, जास्त वेळ असेल तर तुम्ही एक ते दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर मॅरिनेशन झाल्यानंतर या ठिकाणी मी जाड बुडाचा कुकर घेतला आहे, तुम्ही कोणतंही कढई पातेलं वगैरे सुद्धा घेऊ शकतात. तर दोन पळ्या तेल आणि एक चमचा तूप घालायचं. तुपाने pulao ला खूप छान अशी चव वाढते. त्यामध्ये देखील आपण दोन चमचे एवढे तम तमालपत्र घातलेलं आहे, थोडं जिरं आणि खडे मसाले जेही अवेलेबल असतील ते घाला. त्यानंतर मोठे उभे चिरून घेतलेले तीन ते चार कांदे यामध्ये घालायचे आहे. तुम्ही जर तळलेले कांदे वापरत असाल तरी देखील चालणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला कांद्यांना लालसर होईपर्यंत तळायचे, पण त्याआधी एक टीप म्हणजे आपला कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईल तोवर परतून झाला की तो जळू नये म्हणून यामध्ये आपण एक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय. तर तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील घातली तरी चालेल. काय होतं की टोमॅटोमधल्या पाण्यामुळे आपला कांदा जो आहे तो जळत नाही आणि मग तो पूर्णपणे व्यवस्थित नंतर टोमॅटोसोबत व्यवस्थित भाजला जातो, तळला जातो म्हणा, आणि त्याला लालसर रंग देखील येतो आणि तो करपतही नाही. तर ह्या स्टेजला आल्यानंतर आपण पुन्हा यामध्ये थोडंसं कश्मीरी लाल मिरची घालून घेणार आहोत आणि गरम मसाला या ठिकाणी तुम्ही घालून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मटन मसाला अवेलेबल असेल तर तो देखील घातला तरीही चालेल. याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि आपलं मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चिकनला थोडंसं पाणी देखील सुटलेलं असतं. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला हाय ते मीडियम ठेवायची आहे, अगदी कमी गॅसचा फ्लेम करू नका, त्यामुळे दही देखील थोडंफार फुटण्याचे चान्सेस असतात. तर या ठिकाणी तुम्हाला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे आणि पाणी सुटेपर्यंत म्हणजे पूर्ण पाणी कमी होईपर्यंत याचं याला परतवून घ्यायचं आहे. अधूनमधून तुम्ही यावरती कुकरला थोडं झाकलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही जोरात गॅसवरती याला ठेवलं तरी देखील चालणार आहे. तर तुम्ही बघू शकताय आपल्या चिकनला व्यवस्थित असं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर याला तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहे आणि आपलं चिकन व्यवस्थित परतवलं गेलं आहे ते कशावरून समजायचं की चिकनचा कलर थोडा पांढरासर झाला की समजायचं आपलं चिकन व्यवस्थित परतून झालं आहे. तर तेल देखील सुटलेलं आहे, चिकनचा कलर देखील चेंज झाला आहे. तर या ठिकाणी मी भिजवून घेतलेला बासमती तांदूळ घेतला आहे. आता तांदळाचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे अर्धा किलोला अर्धा किलो, अर्धा किलोला तीनशे ग्राम एवढंच घ्यायचं आहे, जास्त घेऊ नका, त्यामुळे चवीत थोडाफार फद फरक जो आहे तो होतो. तर याला व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं जेणेकरून आपला मसाला जो आहे तो सगळीकडे लागला जाणार आहे. आणि काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम कमी करा, जेणेकरून खालून आपला तांदूळ जो आहे तो चिकटणार नाही. यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता जेवढं तुमचं तांदूळ आहे त्याच्या थोडंसं जास्त तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. बऱ्याच जणांना अगदी सुट्टी सुट्टी बी pulao आवडतो, बऱ्याच जणांना थोडासा घट्टसर pulao आवडतो, तर आम्हाला थोडासा जास्त पाणी असलेला pulao आवडतो. यामध्ये मी थोडं जास्त पाणी घालून घेतलं आहे, कोथिंबीर घालून घेतली आणि कुकरच्या तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट हा तयार होतो आणि खाण्यासाठी अप्रतिम असा लागतो. जर तुम्ही नवीन असाल, बॅचलर असाल तर ही रेसिपी अतिशय छान लागते. कमी मसाल्यांमध्ये देखील होते पण चवीला भन्नाट लागते. तुम्ही बघू शकता अगदी मऊसत असं चिकन आपलं शिजलं गेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की